तर हाय मित्रांनो, आम्ही चाललो तर फिरायला. या दिन्या या यो काजू का आज बरंच जण आम्ही पुढं चाललो. भास्तल चालूत पार्टीला. आज सगळ्यांना सुट्टी आहे ना तेव्हा. आणि सगळं सांगत चला पार्टीला सांगा आज सुट्टी आहे तर मग काय तसाच चला झाला आता प्लॅन आमचा जायचा. तर आता बाजारात पोचलो तू शहापूरला. तर शहापूरला जायचं होतं चिकन जेवायला. चिकन जेवायला गेलो त्या जग गडी बघ का वजन करीत आणि मस्तपैकी मस्त चांगलं चांगलं पीस त्यांना दिलं आणि खांडला गड्याना खांडायला सुरुवात केली. तर जेवण चालू आम्ही या सापगाव रस्त्याला लागलो तो. तर सापगाव रस्त्याचं तुम्हाला माहीत आहे कसं आहे सापगावचा रस्ता, फार असं वाटत का चंद्रावरलं खरडं आणि फार असा आदळून आदळून फार गाडीचा नटकाचे आपलं नट ढिलं होतील आता आवडा आदळ मोकार कवा नाही होत रे रोड तसाच राहणार आहे. आणि तुम्हाला माहीत आहे केवढी धूळ आहे, फार पावडरीची तर गरज तूच नाही लागत आम्हाला. हा फक्त जा जा सापगावच्या रोडला. आणि मग तसाच पुढं गेलो, ह्यो आमचा गोरा पान गडी होता आणि तो आला गडी चांग मोकाल धूर उडत आणि गडी फार दपायला लागला. मग फार असा वाडे चांग पावडर चांग लावायची गरज नाही. आणि मग तसाच निघलो आपला मेन रस्त्याला. मेन रस्त्याला चाललो तो हळूहळू आपला. मग एक दोघं जण होतं. मित्रा या इकडं आलोत काय आता इकडून सारंगपुरे साईडनं आलोत आम्ही, पण त्या रस्ता काय जामच खराब आहे, फार खड्डा तर काय वळूच आहे, वळा वळा ना तर काय चालू आम्ही आता वाटत आम्हाला. मग काय कसं तरी हळूहळू पोचलो र उलुशे बेस रस्त्याला. भास्ता जवळ आली ती. मग येटून तर भासतं दिस रोड ना, यो गेट सोडला तर तो बू बारे दिस. तसाच आता पोचलो भास्ताची येट. आता काय पायथ्याची येट गेलो तर होतं मंदिर बिंदिर होता तेट काय होती माणसंही होती तिकडं नाही आंघोळ बिंगोळ्या करीत पुलावरून. तर जाम भारी दिस पुलावरून त्या. आम्ही थांबलो नाही पुलावर, आम्हाला जायचं होतं तिकडं, आमचं गडी तिकडं पोचलं तर ते वाट बघत, तर वाट बघत तर आम्ही निघलो ते तिकडं नदीचे तिकडं जायला. तर या आमचा पार्किंग केल्या त्या सगळ्या गाड्या आणि एकटाच होतो मा एक गडी आमचा पटापट आला आणि गडी पटापट पळाला आणि मा एकटाच चाललो होतो वाटाणा रानातून एकटाच होतो. आणि मग काय होती एक पिशी मस्त पिशेच होता काय बिया भाजीपाला घेतला होता त्या. मग निघलो हळूहळू आणि आधी इथून देखा ना केवढा भारी दिसायचा सगळा बंधारा आणि पाणी मोकार होता. आणि मग तसाच आलो आता पोचलो तू दगडी दगडी ना ओ नाही नाही ना चाललो तो पुढं. आणि मग हे सगळं पोचलो होतं तर गडी सगळं कापाय घसरलं तर तांबाटे बिंबाटे सगळा. आणि प्याडी बाय होता तेट आग पेटीन पर्या बाई काडा जमा करी.
प्याडी भाईना मस्त पेटवली ते आग आणि अंडी, थम्सअप, स्प्राईट, मिरिंडा सगळा होता. बांगलचा बिलचा आणले ते. आणि पर्या भाई मुडी काढे. दादाना घेतले तांबाटी कापायला. आणि ह्यो काय बा आल्या आल्या बिर्याणीमधलं पापड खायला सुरुवात केली, पार्सल जेलीत बिर्याणी ना. आणि प्याडे भाई आहे मस्तपैकी सगळा ओकेमध्ये करीतो. आणि मग सगळा ओके झाला ता मग आपण मस्तपैकी ह्यो होता परशाय होता, तोही मस्तपैकी व्हिडिओ बनवणे. आमचा काय कटर होता देठ, त्याला आणला, चल मग तुला कांदा कापाय बोलायला आहे. कांदा कापाय बोलायला आहे आणि गड्याला सवय ना रोजचं कांदा कापाय. आणि मग देखा ना कसा sir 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 सरपा रपा गडी कापी. तेवढं कांदा कापून गडाना पटापट दिलं. आणि मग काय हे होतं आमचं हळू हळू आपलं कांदा कापतात. आणि सगळा भाजीपाला कापला बिपला मस्तपैकी. आणि बिर्याणी बनवायला काय आणला तर चिकन. आणि मग तो सोडाय घसरला. आणि मग या काय पहिला सांग, चला सांगा आपण मस्त थंडा पियाला. तर या मस्त मिरिंडा बिरिंडा आणला ता, तेवढा मग पेला बिला. आणि या आणि चिकन धुवाय गेला आता परशाना. चिकन बिकन धुईला मस्तपैकी. आणि मग काय बारीक पीस करायचं होतं. आणि मग घेतल्या सुरी आणि मग लागलो बारीक करायला. आज चिकन पकोडं बनवायचं होतं. आणि मग काय ते मिक्स करीत मस्तपैकी मिक्स केला व्यवस्थित, मसाला बिसाला टिकून एकदम. आणि मग मसाला बिसाला लावून ठेवला. आणि नंतर म्हणजे आज बारीक पीस करतातच मोकार आणला होता ना. आणि मग बराच जण होतो आम्ही. आणि मग भात ठेवला होता, भात ठेवला होता उकळात. आणि मस्त मसाला लावून ठेवला होता. गडी सगळं बोलत हसत काय चालत आणि काय नाही सगळ्यांचा. आणि पर्या भाई चष्मा बिष्मा लावून होता. आणि मग काय भात होता, भात मस्त यो का आग फुकितो. आणि मग काय भात बीत शिजायला आणि हा कांदा टिकला होता. मग काय आणि मस्त कांदा बिंदा टिकलेला तो परतून झेला होता, मस्त काळा केला उलुसा त्याच्यात सगळा मस्त. आणि ह्या चालू झाली आपली बिर्याणी. ह्या अंडी अंडी नेली ती उकडा टिकायला, बरीच नेली ती फार. मग या मसाला बिसाला करायला घेतला तर त्याच्यात टिकला तांबाटू, तांबाटू टिकला. आणि मग काय हालाय हालाय निसता गरगर गरगर फिराई गडी, गरगर गरगर फिरवायला. आणि मग काय हे हिरो लोक हो का आपलं, हे सगळ्यात हिरो नुसतं फोटोच बी लागतात.
फोटो तिकडं.
एकाच आहे तोंड बेस नाही, पण काय फोटो काढायचं मोकार.
त्याचाच बेस.
हा, आणि बिर्याणीचा मसाला तर आपला रेडी होता.
आणि मग काय सगळं मग इकडं तिकडं ना तो आमचा आचारी होता आणि हे सगळं टकमक त्या नंदरेत काय करीतो, कसा करीतो काय नाही. आणि मग काय मटण टिकला त्याच्यात, मटण बिर्याणी. आणि मग भुका लागल्या त्या सगळ्यांना. मग अंडी शिजायली ती त्या मस्तपैकी बनवली, मीठ मसाला काय बिया मस्त टिकी, कांदा बिंदा तांबाटू बिंबाटू टिकला आता. आता म्हणजे भूक लागले तर मग सगळ्यांनी या म्हणजे खा. त्यात कांदा मसाला तांबाटी कापलेली मस्त त्या त्याच्यावरून टिकला. आणि मग काय कोथबीर बिथबीर टिकली त्याजवळ, मीठ बीट फोकला तर मस्त एकदम टेस्टी. बघा केवढा भारी दिसात, आल तोंडाला पाणी सुटला आता फार. काय बसलो सगळं एकात खायला. त्याच्या परती तोच मस्त फार सांग मोकार भारी सांग लागतात. सगळ्यांनी खाले अंडी फार अर्धे जेवून गेलं तर मग काय आपला मटण शिज इकडं बिर्याणीचा. आणि मग काय चाखून एकदम बेस्ट सांग सगळं गडी मस्त हाडका चाकत, एक कोणी हाडका चाटी तर एक कोणी नरम पीस जे. परशा काय बाई आचारी ना, आचारी काय वेळेला चाटूनच येईल. आणि आपली बिर्याणी सगळा तयार झाला तर या इकडं भात ठेवला आम्ही इकडे येऊन. मग त्याच्यावर टिकून मस्तपैकी कलर बिलर टिकला आणि एकदम भारी दिस, एकदम प्युअर बिर्याणी. बघा ना केवढे भारी दिसत आहे एकदम. आणि मग काय त्यात दमायला आणि त्याच्यात पाना बिना काय नव्हतं नेला आणि पाना चेपून ठेवली त्याजवळ, पाना चेपून ठेवली. आणि मग काय या इकडं चिकन पकोडं बनवायला आलो तर चिकन पकोडं म्हणजे बनवून घ्या आपण. घेतला आमच्या संत्याना मस्त चिकन पकोडं टिकायला सुरुवात केली. मा होतो तळायला, तळा कवा तळला ना पण तळायला होत. तळता तळता काय सगळं नुसतं नंदरीत राहिलं तर, नंदरीत राहिलं तर फार एकटक नंदरीत राहिलं तर काय
सिस्टम पाड़ देंगे.
आमचं चिकन पकोडे खायला रोख मध्ये या.
आणि मग काय ड्रोन उडायला, आणि ड्रोन उडायला तर म्हणजे आपण दादा ड्रोनचा व्ह्यू मस्तपैकी बघू सांग. आणि मग काय या वरून सगळा दाखायचा हात करतात, बाय करतात, बाहेर वरून दिसत मस्तपैकी चिकन पकोडं. ह्यो देख कसा दाखवतो व्ह्यू काय जामच भारी दिस वरून वरून नाही काय सगळा दिस हा मस्तपैकी पाणी बिनी चार साईड. आणि आम्ही मंदिर टापू होतो, टापू म्हणजे ते कसा तरी अरे तिकडून आटलात ना त्याच्यामुळं काय. आणि मग वरून जाम सगळं भारी दिस मस्त. या नाही देखा ना केवढी भारी दिसत आहे. आणि मध्ये टापू होतो आम्ही मस्त, नाही तर जाम भारी दिस. देखा ना कळा नाही कसं नाही म्हटे आत निवळ निवळ पाणी दिसत आहे एकदम भारी. चिकन पकोडा आपलं तयार झालं तर मग काय हळूहळू कडलं सगळं. आता म्हणजे नाही तर मग जळतील. चिकन पकोडं जळलं तर गड्याला तर आलो तर वेगळा कपडा घालला तर आणि आता गडी कोणाचा घालून आला कोणाचा नाही झाला आणि कुठं नाही. आणि मग आपली बिर्याणी मस्तपैकी झाली ती.
आणि मग काय या पाना बिना उघडली तर केवढी भारी दिसत, एकदम टवटवीत आली एक गावठी बिर्याणी डायरेक्ट. आणि आम्ही टिकलं तर लसूण त्याच्यात आणि मग होते ते काय काय फुटतं. आणि मग काय कोणाची हिंमत नाही ते जायची. yok राहिला आता व्हिडिओ काढीत. आम्ही राहिलो तर दूर, कडू का नको कडू, कडू का नको कडू, असा झाला. आता ते फुटत नाही आलं तेला बिला का बुजायचं. मग कसं तरी बाद बियत बियत कसं तरी एक कानी होत होत कडलं, कडाय सुरुवात केली ते. आणि मग हळूहळू कडलं सगळं. सगळं कडलं तर येत एक लेग पीस होता मस्तपैकी. लेग पीसावर सगळ्यांची नजर नागडाची. सांग एक सांग माझं मा खईल नाही, एक सांग मा खईल. अरे म्हणजे कडू द्या आंधी कोणीतरी खा. काय आपल्या आचार्यानं घेतली ती मस्तपैकी, काय भुजाय गेला आणि काय नाही मग. आणि हो तिकडं एक भुजी काय भुजी काय माहीत. आणि मग भुका लागल्या त्या त्याच्यात आणि मग गडी सगळं गडी ताव मारून खायला लागला चिकन पकोडं. चिकन पकोडं तर मोकार भारी झालं तर फार नाव अजून खात सगळं खाल्लं बिल्लं. आणि मग काय गप बसलं. आणि मग बिर्याणी आपली झाली ती. बिर्याणी झाली ती काय गडी आम्ही तर मटण बिर्याणी नाही तर आम्हाला पार्सल आणलं तर चिकन बिर्याणी. आणि मग सगळं बसलं तर या ना तर दोन्ही जेल्या त्या सांग टेस्ट करायला सांग. आणि मग काय सगळेजण मस्त बसलं इकडून तिकडून सगळं सगळा खप काय बिर्याणी खात काय चिकन पकोडं खात. आपण तर जेवाय झेला आता मस्तपैकी दोघांनी आम्ही. आणि मग काय सगळेजण बिर्याणी खायला बसलं. तो तिकडं टोप एक कसा उकरीतो आणि एक कसा उकरीतो. आणि मग गाडी सांग नाही सांग टोप सांग इकडंच उचलून आणा.
कुठे जावा बिर्याणी. तर गाईज, आमच्या सचिनला फॉलो, लाईक, शेअर करा.
काय नका करू.
मटन चिकन दाखव ना तुला.
चिकन.
खाओ आप लोग, खाली देखो गाइस.
तुम्ही फक्त बघा, आम्ही खातो.
याहू. पंखा चालू केला, हवा येते.
काय भुका तर सगळ्यांना लागल्या त्या सगळं बसलं मस्त बिर्याणी खायला. बिर्याणी बिर्याणी खाली मस्तपैकी. आणि बिर्याणी खूप भारी झाली ती. मग काय सगळं ओके मध्ये सांगत एकदम भारी. आणि सुद्याचा काय नुसता गॉप गॉप करे. आणि मग काय खाली बिली बिर्याणी.